नमस्कार, आज आपण थर्टी फर्स्ट डिसेंबरसाठी स्पेशल स्टार्टर रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. पाणी सर्व निथळून घ्यायचं आणि शक्यतो एकसारखे पीस करून घ्यायचे. प्रथम त्याला चवीपुरतं मीठ लावून घ्यायचं आहे. मग त्यात अर्धा मोठा चमचा आलं लसूण पेस्ट, एक छोटा चमचा काळे मिरी पूड आणि प्रत्येकी एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, धणे पावडर आणि चिकन मसाला टाकायचा आहे. आता तुम्हाला आवडत असल्यास अर्धा छोटा चमचा ऑरेंज कलर किंवा रेड फूड कलर टाकायचा आहे. त्यामुळे आपण जसं बाहेरून चिकन आणतो ते कसं लाल बुंद दिसतं तसं हे दिसेल. नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर दोन मोठे चमचे लिंबाचा रस टाकायचा आहे आणि सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता त्यात एक अख्खं पूर्ण अंड टाकायचं आहे, ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मिक्स करून झालं आहे. आता त्यात आपण एक मोठा चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि दीड मोठा चमचा कॉर्नफ्लोअर टाकायचा आहे. पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण खूप जास्त कोटिंग करू नका. पातळ लेअरिंग असू द्या, म्हणजे ते खाताना छान लागतं. आता हे पीठ हाताने सर्व चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे काम हातानेच करायचं, चमच्याने नाही, कारण ते व्यवस्थित लागलं जाणार नाही सगळीकडे, म्हणून हाताने लावायचं आहे. आणि हे आपण असं मॅरिनेट करून चिकन फ्रीजमध्ये अर्धा ते एक तास ठेवून द्यायचं आहे. तळायच्या दहा मिनिटं अगोदर चिकन बाहेर काढून ठेवायचं आणि चिकन तळण्यासाठी अगदी थोडंच तेल वापरायचं आहे, कारण हे तेल नंतर आपल्याला कशातही वापरता येत नाही. आपण फक्त हे नॉनव्हेजमध्येच वापरू शकतो आणि खूप दिवससुद्धा हे तळलेलं तेल वापरू नका. लगेचच नॉनव्हेजच्या कोणत्याही भाजीत वापरून घ्या. थोड्याच तेलात हे तळून घ्यायचं आहे. चिकन तळायच्या आधी तेल अगदी कडकडीत तापवून घ्यायचं आणि मग लो गॅस करायचा आणि मग चिकनचे पीस टाकायचे आहे. त्यानंतर मीडियम गॅस करून दोन तीन मिनिटं चिकन पीस तळून घ्यायचे आणि शेवटी आपण जेव्हा चिकन पीस बाहेर काढणार आहोत तेव्हा चार पाच सेकंद फुल गॅस करून लगेच तळून बाहेर काढायचे, म्हणजे वर, वरचं आवरण त्याचं छान कुरकुरीत होतं. चिकन छान शिजलं आहे. आता आपण त्याची ग्रेव्ही करूया. त्यासाठी दोन मोठे चमचे दही फेटून घेतलं, त्यात प्रत्येकी एक चमचा soya sauce, green chilli sauce आणि टोमॅटो सॉस टाकायचा आहे आणि तसंच एक छोटा चमचा लाल तिखट पावडर आणि एक छोटा चमचा चिकन मसाला टाकायचा आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. दही खूप आंबट वापरायचं नाही आहे यासाठी. आता कढईत दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं, त्यात दोन तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या टाकायच्या आणि त्यासोबतच आपण ते जे दह्याचं मिश्रण बनवलं आहे ते टाकून लगेचच ते हलवून घ्यायचं. गरज वाटल्यास एक दोन चमचे थोडंसं पाणीही ॲड करू शकता आणि याला उकळी आली की लगेचच आपण तळून घेतलेलं चिकन टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं ग्रेव्हीचं खा खायचं असेल ना तर हे करा, नाहीतर मग तसं सुक्कं चिकनसुद्धा तुम्ही तळलेलं खाऊ शकता. आता त्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि तयार आहे आपलं chicken sixty five. खूप छान लागतं हे चवीला. आता गरम गरमच हे सर्व करायचं. सर्व करताना तुम्हाला जर आवडत असेल तर वरून पेरी पेरी मसाला पेरा त्याच्यावर, म्हणजे खूप छान चव लागते. एकदा ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हा सर्वांना खूप खूप आनंदाचं आणि सुखाचं जावो. धन्यवाद.